दोन मिनिटं झाली, चप्पल गायब केली डायरेक्ट. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तर भरपूर जास्त मजेदार होणार आहे. टायटल आणि थंबनेलवर तुम्हाला समजलं असेलच का आजचा ब्लॉग काय होणार आहे. तर मी आता चाललेलो आहे खरं तर आपल्या गावदेवी आईची पालखी आपली आज डोंबिवलीमध्ये, आणि गावदेवी आईची आणि देवीच्या पालखी दोन्ही पालखी एकत्र असतात आणि आज भरपूर जास्त धमाल करणार आहे. या ब्लॉगमध्ये खूप जास्त मजा येणार आहे तुम्हाला बघायला. जर कोण नवीन आला असेल चॅनलवरती तर फटाफट जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्या मागच्या वर्षीचा जर ब्लॉग तुम्ही बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही मागच्या वर्षीचा ब्लॉगसुद्धा बघू शकता आपला पालखीचा. आणि त्याच्यामध्ये जास्त काय मला नाचायला वगैरे भेटलं नव्हतं, कारण का मी भरपूर जास्त लेट झालो होतो. पण यावेळी मी भरपूर जास्त लवकर चाललो आहे, कारण का आपले मित्र जे आहेत ते सगळे पालखीचे इथेच होते, सजवत वगैरे होते. तर दुपारी मी काय काय गेलो नाही, मी त्यांना बोललो का डायरेक्ट संध्याकाळी जाईन. तर चला आता आपण पटपट जाऊया, डायरेक्ट तिकडेच भेटूयात. आपले सगळे मित्र परिवार वगैरे येणार आहे. तर सगळ्यात पहिले मी चाललेलो आपल्या ओमकारच्या घराच्या इथे, कारण की तिकडे आपले सगळे मित्र भेटणार आहेत आपल्याला. तर चला, जर कोण नवीन असेल तर पटापट जाऊन चॅनल सबस्क्राईब करा, पुन्हा एकदा सांगतोय. चला पटापट निघूयात आपण आता. तर काय जस्ट आता पोहोचलेलो आहे आणि जस्ट आता पालखी पण निघणार आहे, थोडं तिथेच आहे पालखी पाटी. आणि आता इकडनं सगळेजण नाचायला वगैरे चालू गेले बघा. या साईडला पूर्ण पाटी, गावातली सगळी Public आलेली आहे. हे बघा, आता आमचे अर्धे मित्र आहेत बोले फटाक्यांचे इथे आणि हरवले फटाक्यांसोबत, कुठे गेले काय माहिती. आता भेटल्यावरती फुल नाचू आपण, बघू चला. आता ही स्टार्टिंग झालेली आहे, थोडं जरा गरम गरम वातावरण होते, मग अजून गरम करू आपण. ए काय दाखव, एकदम परफेक्ट भाई.
ए साईड साईड. असं वरतीच ठेव, वरतीच ठेव. सरक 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 की सरक. सर्व वरतीच ठेवा का? अरे हे काय डोक्याला ताप आहे माझ्या.
हे आबांनी काय दिलं बघ.
तर मंडळी जस्ट आता पालखीचं पण दर्शन घेऊन झाला मस्तपैकी. आणि आता पुढे तर सगळीकडे म्हणजे पुढे पाय पडला भेटणारच होतं, मग आम्ही बोललो मंदिराच्या तिथे गेलो, ते पाय वगैरे पडलो मस्तपैकी. आणि आता मेन नाचायला वगैरे आणि सगळी गावची Public येणार आहे. तर आता पुढे ब्लॉगमध्ये बघा तुम्ही, जे काय होईल ते सगळं तुम्हाला बघायला भेटेल.
बाया ठाकुर्ली गावा मधी गो बाया मोठे गावचे गावान गो.
आई माझी नांदते तै नांदते गो नांदते तै नांदते. आई माझी नांदते तै नांदते गो नांदते तै नांदते.
गावदेवी माते की जय, माऊलीचा जय, गुराईचा अरे गावदेवी माते की.
ना लोटू आई माय माऊले.
न तुला नमन करी लागो करी लागो.
A few moments later.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
सगळ्यांनी ज्यूस घ्या गाई, ज्यूस घ्या. सगळ्यांनी जोर घेतले बघला. ज्यूस ज्यूस ज्यूस, पाणी पण घेतले, ज्यूस पण घेतला. आणि दोन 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 घेतले किती तुला बाबा.
नाही, मी एकच घेतलंय.
दोन घेतले खरं बोल.
एकच, ओनली वन, ओनली वन. गाईज, मला भरपूर तहान लागली आहे. हे ज्यूस खूप मस्त आहे, तुम्ही पण एन्जॉय करायला या.
ही तुम्हाला माहिती इथे इथे शुभम, इथे आईस्क्रीम भाऊ किती घेतल्या? हे दोन घेतल्या ना, खरं सांग, दोन घेतल्या ना? एक बघितली मी प्लेट टाकताना.
एक दोन घेतल्या, दोन खायला मजा येते.
हातात असून पण त्याने घेतलाय.
नाही, मी दोनच खात.
जोर हो गया गाईस, ज्यूस वर जोड घेतले भाई. तर मंडळी आम्ही जस्ट आता आलोय देवेंच्या घरी, कारण का पालखी आता रागाई मंदिरात वगैरे म्हणजे पूर्ण अशी फिरेल आता, तर एक ते दीड तास म्हणून झालं जायलाच आहे अजून. त्याच्यामुळे आम्ही सगळेजण मित्र आहे जे आम्ही आता आलोय देवेंच्या घरी टाइमपास करायला. काय पुढे? अरे हा, आमच्यामध्ये एक ओंकार होता, स्टार्टिंगला बघितलं तो गेला, तर मामा आला, त्याची आजी झोपते झालं नुसते, माहिती आहे का? सगळ्यांना बस बघा, खुर्ची सगळे पद्धतशीर बसलेत, पण बघा आमच्या या मोठ्या माणसाला बघ खुर्ची कशी दिली बसायला. नाही बाईनी पालखी पालखीमध्ये सगळं खाऊन खाऊन दमलंय म्हणून त्याला मोठी खुर्ची दिली. तोडू नको हा का.
मंडळी तुम्ही एक मला सांगा, प्रत्येकाच्या घरामध्ये आपण घरात चपला वेगळ्या घालतो आणि बाहेर चपला वेगळ्या घालतो ना. देवेन भाईचा विषयच खोल आहे, बाहेरच्या चपला आत घालून होतो. यो बघा, यो बघा, यो बघा, यो तर डेंजरच आहे. सगळे भाई, भाई सगळे भाऊ सेमच आहेत, डेंजर काम आहे. मी तुम्हाला तर माहितीच आहे, मी घातली तर तुम्हाला माहितीच आहे, माझी मम्मी चप्पल सकट बाहेर बाहेर काढून मला डायरेक्ट विषय खोल करून टाकते. तुम्हाला पण बाहेर काढते का?
मला काढलेलाच आहे बाहेर. आज लवकर नाही गेलो तर कायमचं बाहेर काढ, त्याच्या गॅलरीत झोपायला लागेल.
घर सोडून.
A few moments later.
तर काही आता भरपूर मोठा सीन झाला, काय माहितीये का, आम्ही मंदिरात गेलो पाय पडायला, कारण का पालखी अजून मागे होती ना, तर बोलो पुढे जाऊन आपण पाय पडून येऊया.
व्हायरल व्हायरल
बाई दोन मिनिटं झाली ना, दोन मिनिटं. काय साहिल काय सांगशील बोल आता.
दोन मिनिटं पण नाही झाली.
दोन मिनिटं झाली, चप्पल गायब केली डायरेक्ट. बाई म्हणजे काय गरज आता यायचा का नाही बिन चप्पल.
साडेसहाशे.
साडेसहाशेची बिर्याणी
बाई साडे काय आता काय त्याला बोलणार, त्यांनी टाकले त्याला काय बोलणार?
आता उद्या काय नाही, उद्या फक्त आईस्क्रीम खाऊन घरा.
नाही, तुला छोटी होणार, ती छोटी होणार.
उद्या फक्त आईस्क्रीम खायचा, निसर्ग बघायचा.
बाई साहेब. अरे पण चप्पलचं काय?
चप्पल आता गेली, आता नाही.
गेली चप्पल, आता काय कामात?
अहो, आता वनवासासारखा
वनवासारखं फिरायला लागतं त्याला, काय बोलणार? म्हणून बोललो शूज घाला. आता मी काय शूज घातले, माझं टेन्शन नाही काय फक्त.
असं आपल्याला जमान आहे ना दुसऱ्याची जोराला.
हो ते पण आहे. आता आपली गेली तर आपल्या मनाला लागला असता, आता आपली नाही गेली म्हणून काय वाटत नाही.
有人。
तो भाईची चप्पल काय झाली. तर मंडळी आता आमचे पालखी वगैरे झाली, खाली इकडे पोहोचले वगैरे, पण आम्ही आता मित्र वगैरे सगळेजण आलो. आता मस्त आहे की सोय केली आपल्या आयकॉनने. तो तिकडे आयकॉन तो बघा मित्र आपला. हे आयकॉन ते आयकॉन बाय इधर आओ बाई, भिवंडीचा बादशाह. तर बाईने आपल्यासाठी सोय केली सगळे बघ बघू शकताय. आता आपण बिना बिअर पिणारी माणसं आहे. कुठे शिंदे साहेब खाली गेले, ओमकार शेठ खाली गेले. तर गाईज चला आता आपण पटपट खाऊन घेऊयात, कारण का भरपूर भूक पण आले बाराच्या नंतरच, कारण का पालखी मेन पोहोचायला लागता, त्याच्यानंतर सगळेजण येतो आम्ही. तर मस्त की बघा आम्ही तर व्हेज वाली माणसं आहे सगळे, रिओ वगैरे आमचा, बाकी काय नाही. रिओ पण आपला नॉर्मल नाही, तर तुम्हाला वाटेल का स्ट्रॉंग बिअर वगैरे काय आहे. तर सध्या ते चिवडाच घेतलेला आहे, बाकी राईस वगैरे आपला आहे सगळे प्लेटी वगैरे.
मारा पकोडे आलेले आहेत.
पकोडे पकोडे आले देवा, पकोडे आपले.
अरे अजून जाम अजून
पकोडे गेलेले आहेत,
काय झाले अजून राज स्टॉक बाकी आहे
जाम स्टॉक आहे.
पकोडे गेलेले आहेत.
खावाचा. आणि आपले सगळे मित्र आलेले आहेत, फक्त गट्टू राहिला. गट्टूने काय पालखी
अरे तो पूर्ण पालखीकडे गेलाय, त्याला काय माहित कसला आशीर्वाद भेटला.
याची चप्पल हरवली ती
ए बाबा सकाळचा
हो भाई, त्यांचा आशीर्वाद जता आवरा का माहित नाही भाई. कौशी गेले पालखीला फोन लावता बरं, हे बी नाही आता तो
याची चप्पल हरवलं ना, याची चप्पल हरवले ना, ते शोधायला गेले, बोलतो शोधल्याशिवाय येणार नाही.
अरे दोन मिनिटात चप्पल हरवली म्हणजे खतरनाक.
हा ना भाई,
शॉक
गेलो आणि बाहेर आलो.
सहाशेचा लॉस आहे.
भाई साहब.
आता हा नाही ते नाही सांगू शकत.
माझे पाहिजे.
चला गाईज आता फुल सोय केलेले आहे आपले आयकॉन भाईने आपली फुल सोय केलेली आहे मस्त खायला प्यायला.
आता माझी चप्पल दिले, ए माझी चप्पल दिले.
सोय म्हणजे कसले, आम्ही सगळी व्हेज माणसं आहे, त्याच्यामुळे काही
हा ब्रँडेड चपला बंद आता.
नाही पण सोडणार नाही, घेईल पण सोडणार नाही कुठे.
टेन्शन नाही. इथे ओनली दुधाचे व्यसन आहेत भाई, दारू बिरू काही नाही पित आम्ही बाबा. मस्त तर खातो पितो आणि मग नंतर तुम्हाला घरी गेल्यावरती भेटतो.
नाही ते होती ना मागायला तिकडे, ते सांगितलं तर दहा रुपये.
तर गाईज जस्ट आताच घरी पोहोचलेलो आहे आणि भरपूर जास्त लेट झालं आहे घरी यायला. बघू शकता तुम्ही टाईम पण मागे चार वाजलेले आहेत प्रॉपरली आणि एवढी झोप आली ना डोळ्यावरती बघू शकता. मला भरपूर जास्त दमल्यासारखं झालेलं आहे, त्यात खाल्ल्याने एवढं तर पोट पण खूप जास्त भरलेलं आहे. तर ब्लॉग पण आपण इथेच एंड करूयात. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला पालखीचा मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भरपूर जास्त प्रेम द्या व्हिडिओला. आणि तुम्ही लोक असेच भेटता मला तर खूप जास्त भारी वाटतं. तोपर्यंत भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण का बोलायची कॅपॅसिटीच नाही माझी. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर आजचा व्हिडिओ लाईक, एक कमेंट, शेअर, सबस्क्राईब आणि सगळं काय करा. तुम्ही भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye guys.